हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी केकची रेसिपी कशी बनवायची हे आज या व्हिडिओमधून मी दाखवणार आहे. तर तुम्हाला मी आज सुंदर असा केक या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहून तुम्ही कमेंट करायची की केक कसा वाटला तुम्हाला. अगदी 20 रुपयांच्या पार्ले बिस्किटापासून मी हा केक बनवला आहे. अशा प्रकारे आज मी केक बनवणार आहे. तर चला तर मग आता जास्त वेळ न घालवता केक बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला आता सर्वप्रथम 2 बिस्किटचे पुडे आहेत ते फोडून घ्यायचे आहेत आणि त्यातले बिस्किट जे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोन्ही पुड्यातले बिस्किटं बाहेर काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचे. असे तुकडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. अगदी असं कूट करून घ्यायचे, मऊ असं कूट करून घ्यायचं आहे बिस्किटांचं. या पाहू शकता अशा प्रकारे बिस्किटं फोडून घ्यायचेत, सर्व बिस्किटं फोडून घ्यायचेत. अशा प्रकारे दोन्ही बिस्किट पुड्यातले बिस्किटं मी फोडून घेतलेले आहेत. 2 ते 4 बिस्किटं राहिलेले ते पण फोडून घेतलेत. त्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे, जास्त बारीकच तुकडे करायचेत, मोठे राहू द्यायचे नाही आहेत. आणि जर शक्य झालं तर तुम्ही बारीकच भांड्यात बारीक करून घ्या, जास्त मोठ्या भांड्यात लवकर ते बारीक होत नाही आहे. माझंही तसंच झालं, लवकर बारीक झालेलं नाही आहे फास्ट. आणि त्यात 1 वाटी साखर टाकून घ्यायची. पाहू शकता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. मी यातसुद्धा अर्धा अर्धच बारीक केले, पूर्ण बारीक केलेलं नाही आहे. पाहू शकता अशा प्रकारे सर्व बारीक करून घ्यायचे. आणि आता थोडं थोडं करून यात आपण दूध ॲड करून घेणार आहोत. दूध जे आहे जसं लागेल तसंच ॲड करून घ्यायचे. तुम्ही जर एकदाच जास्त दूध ॲड केलं तर त्यात गाठी तयार होतील. पाहू शकता अशा प्रकारे थोडं थोडं दूध ॲड करून ते मस्त असं हलवून घ्यायचे. त्याचं छान असं बेटर तयार झालं पाहिजे.
पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही हे करून घ्यायचे. यात एवढं जरी मिश्रण तयार झालं तरी तुम्ही त्यात दूध ॲड करत राहायचे. मी एकूण यात 3 वाट्या दूध ॲड केलेले. तुम्ही जर एकच बिस्किट पुडा घेतला तर तुम्ही त्यात 1.5 वाटी टाका आणि जर जास्त घेतलं तर त्याप्रमाणे तुम्ही वाढवून घेऊ शकता किंवा कमीही घेऊ शकता. पाहू शकता अशा पद्धतीने हलवून घ्यायचे हे. आता थोडंसं मी तिसऱ्या वाटीतलं दूध ओतलेले आणि छान असं सगळं हलवून घ्यायचे. अशा प्रकारे दूध ॲड करत करत तुम्ही 3 वाट्या दूध त्यात ॲड करायचे सगळं. अशा पद्धतीने मी सर्व दूध ॲड केलेले आणि आता ते नीट हलवून घ्यायचे सर्व. आणि आपण आता यात इनो टाकणार आहोत. इनोने आपला केक जो आहे तो मऊ होईल आणि जाळीदारही होईल. आणि इनो टाकल्यानंतर त्या केक असाच फुगल, म्हणजे हे बेटर जे आहे ते आधीच फुगल. आणि हे पण मिक्स करून घ्यायचे. इनो जो आहे तो नीट मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता अर्धा तांब्या पाणी टाकायचे आणि आता यात रिंग मांडून घ्यायची. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये केक तयार करायचा आहे त्या भांड्याला तूप लावायचे किंवा तेल लावायचे, दोन्हीपैकी काहीही लावू शकता. छान पद्धतीने सगळीकडे तूप लावून घ्यायचे. आता हे तूप लावलेल्या भांड्यामध्ये मी बेटर ओतून घेणार आहे.
आणि हे टॅप करून घ्यायचे. टॅप केल्यानंतर त्याच्याखाली जी हवा असती ती निघून जाते. टॅप करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता यात हे जे भांडं आहे ते मांडून घ्यायचे. आणि आता त्यात थोडेसे बदाम कापून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व बदाम टाकून झालेले आहेत. मी हे बदाम चाकूच्या सहाय्याने चिरून घेतलेले आहेत. तुम्हीही चिरून घेतले तरी चालतील किंवा हाताने जरी तोडले तरीही चालतील. आणि आता कुकरचं टोपण लावून घ्यायचे. केक बनवण्यासाठी आपल्याला कुकरची शिट्टी किंवा रिंग काढायची असते, परंतु याची गरज नाही आहे. आपण याची रिंग किंवा शिट्टी काढायची नाही आहे. कमी फ्लेमवर तापायला ठेवायचे. जास्त फ्लेमवर जर ठेवलं तुम्ही तर केक चांगला तयार होणार नाही आहे. पाहू शकता किती छान पद्धतीने आपला केक तयार झालेला आहे. आणि आता साईडने काढून घ्यायचे. केकच्या मधोमध चमचा घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक तयार झाला आहे का नाही ते कळते. पाहू शकता अशा पद्धतीने केक झाला आहे. पाहू शकता किती छान केक झालेला आहे आपला. तर अशा पद्धतीने केक केला तर चांगला होतो. तर असा तुम्ही कुणाचा घरी बर्थडे असेल तुमच्या घरी तर तुम्ही असा केक बनवू शकता. खूप छान केक झालेला आहे हा. कापून दाखवते तुम्हाला मी एकदा हा केक. पाहू शकता किती सॉफ्ट आणि छान पद्धतीने हा केक कापला जात आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि आजची ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या हॅलो किचनला अपडेट राहा.